नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मी अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, हे बघा, महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींना १,५०० रुपये मिळतात, तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. परंतु एक कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमामध्ये जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे यांनी महत्त्वाची घोषणा रक्षाबंधनच्या निमित्ताने केली होती. त्याच्यामुळे हे अतिशय दाट व संभाव्य शक्यता आहे की लाडक्या बहिणीला आता २१०० रुपये भेटणार आहे मित्रांनो, असं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे त्यांच्या कार्यक्रमामध्ये. ठीक आहे. आणि हे बघा, आपल्या चॅनलबद्दल मी थोडक्यात सांगतो मित्रांनो. आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितल्या जाते, जे गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, योजना असतात त्याची माहिती. तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती मिळेल. ठीक आहे. तर सर्वांनी लाईक करा व्हिडिओला व घंटी ऑन करा व सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सर्वांना नम्र विनंती. व हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना, तुमच्या व्हॉट्सअपवर असलेल्या महिलांना नक्कीच शेअर करा, हे कंपल्सरी तुम्हाला नम्र विनंती आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही स्टेटसवर सुद्धा टाकू शकता. आणि एक वेळ आपलं चॅनल ओपन करा, मी टाकलेले व्हिडिओज बघा, मी टाकलेले शॉर्ट्स बघा, अतिशय खूप खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी ते. तर हे बघा, लाडक्या बहिणीला आता या ठिकाणी २१०० रुपये भेटण्याची दाट शक्यता आहे. रक्षाबंधन झाल्यावर आम्ही सर्व लाडक्या बहिणींना २१०० रुपये देऊ असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या एका कार्यक्रमात केलं होतं. तर अशा विविध योजना आहेत, ही फक्त एक छोटीशी योजना आहे लाडक्या बहिणीची. अशा हजारो योजना आहेत शासनाच्या आणि ते तुम्हाला पोहोचवण्याचं काम मी करतो माझ्या चॅनलच्या अंतर्गत सरकारी योजना. म्हणून तुम्हीसुद्धा गव्हर्नमेंटच्या स्कीमचा लाभ घ्या, या योजनांचा लाभ घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या. नक्कीच कमेंट करा, कुठून बोलता, कुठून बघत आहात व्हिडिओ, काय बघत आहेत. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.